महावितरणला आली खाजगी कंत्राटदाराकडून उसने विजेचे साहित्य सामग्री घेण्याची वेळ. लिंबागणेश येथील घटना. पावसाळ्यात वीज ग्राहकांना अखंडित व योग्य दाबाने वीज पुरवठा मिळावा यासाठी बीड जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील विजेचे लोंबकळणाऱ्या विद्युत तारा, वीज ताराजवळील झाडांच्या फांद्यांची छाटणी, उघड्यांवरील रोहित्रांची सुरक्षितता, अर्थिंग व टर्मिनल कनेक्शन चेक करणे, फुटलेले पिन इन्सुलेटर बदलणे, मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीचे कामे करण्यात यावीत अशी लेखी तक्रार मे महिन्यात जिल्हा व महावितरण प्रशासनामार्फत ऊर्जा मंत्री यांना सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली होती. मात्र याकडे नेहमीप्रमाणेच दुर्लक्ष करण्यात आल्याचे दिसून येत असून वादळी वाऱ्यासह पावसाने विजेच्या तारा तुटणे यामुळे वीज पुरवठा खंडित होऊन ग्रामस्थांना रात्र अंधारात घालावी लागत आहे. काल दिनांक आठ शनिवार रोजी रात्री वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने लिंबागणेश येथील जिल्हा परिषद शाळेसमोरील विजेच्या तारा तुटून पडल्या. त्यामुळे रात्रभर लिंबागणेश गाव अंधारात होते. सकाळी महावितरणचे कर्मचारी चौरे आणि त्यांचे सहकारी तुटलेल्या विद्युत तारांची दुरुस्ती करण्यासाठी आले असता कार्यालयात विजेची सामग्री नसल्याचे सांगितले. युवा नेते विक्रांत वाणी आणि युवा युवराज सुरोस यांनी विजेची कामे करणारी खाजगी कंत्राटदार अंकुश गायकवाड यांच्याकडून मनी विद्युत तार आदी सामग्री उसनी मागून आणल्यानंतर दुरुस्तीचे काम सुरू झाले. त्यामुळे एकंदरीतच शेतकऱ्यांकडून सक्तीचे वीज बिल वसुली करणाऱ्या महावितरणला गरिबी आली की काय अशी उपहासात्मक चर्चा होताना दिसत आहे.
सकाळी कर्मचारी जे आहेत महावितरणचे ते दुरुस्ती करण्यासाठी आलेत, मात्र महावितरणचा जे स्टॉक असतो महावितरणच्या त्या ठिकाणी एकही वस्तू नाही आहे. माझ्या हातामध्ये ही जी वस्तू आहे आणि हे हे या ठिकाणच्या एका खाजगी जो महावितरणची कामं करतो खाजगी ताऱ्यांचे वगैरे त्यांच्याकडून उसणं आणलेले, इतकी अत्यंत बेकार अवस्था आहे. आणि लाईट बिलासाठी मात्र या ठिकाणी जर वेळेवर लाईट बिल भरलं नाही तर मात्र लाईट कनेक्शन तोडण्यात येतं आणि मात्र जेव्हा वे सेवा द्यायची वेळ येते तेव्हा त्यामुळं आम्ही हुलकडे अभियंता जे आहेत त्यांना विनंती केलेली आहे की तात्काळ या ठिकाणी हे जे साहित्य उपयोगी जे आहे, जे अत्यावश्यक आहे, जर तुम्ही ग्रामीण भागातले पाहिजे तर एकाही डी पीला दार नाही आहे, संरक्षण नाही आहे, फ्यूज तुटलेले असतात आणि वीज कर्मचाऱ्यांना स्वतःच्या जीवावर उदार होऊन ही कामं करावी लागतात. त्यामुळे महावितरणला एवढीच विनंती की ज्या प्रमाणात तुम्ही विजेचे बिलं सक्तीने वसूल करतात त्याच प्रमाणात सेवा देण्यात यावी. काय नाव तुमचं,
विक्रांत रवींद्र वाणी, लिंबा गणेश.
काय झालं नेमकं,
रात्री साडेदहा वाजता अमोल जाधवचा फोन आला, म्हणला जिल्हा परिषद शाळेसमोर तारा पडलेल्या आता. नंतर मी इंजिनियरला फोन केला, म्हणलं साहेब तारा तुटल्या आता गावातल्या, लाईट बंद राहून द्या. आणि सकाळी काम चालू केलं तर सबस्टेशनमध्ये मनी नाही आणि तार पण नाही.
कुठून आणलं?
हे अंकुश गायकवाडकडून बाहेरून घेतलेलं आहे. हे हे मनी आहे, हे मनीची आता गरज आहे सध्या. हे अंकुश गायकवाडकडून खाजगी मित्र आहे माझा, खाजगी कंपनीमधून त्याकडून आणलेला आहे मी.